Welcome to my new blog. तर आता मी जेवण बनवते, कारण की नाश्त्याला उपमा बनवायचा होता, पण विशाल बोलला की नाही, मी चहा चपातीच खाईल. त्यामुळे म्हटलं आता डायरेक्ट चपात्या करून घ्याव्या. आणि मम्मीच्या तिकडे पाण्याची टाकी वरची काढली, त्यामुळे तिकडे पाणी नाही आहे आज, तिला नवीन टाकी बसवायची त्यामुळे. तर मग तिच्या पण जेवण बनवायचं, तर तिच्या पण चपात्या बनवते आणि आमच्या पण, दोन्ही चपात्या बनवायच्या. त्यामुळे खूप वेळ लागणार, टाईम लागणार. त्यामुळे तिकडे चहा ठेवला एकीकडे आणि एकीकडे आधीच पीठ मळून घेतलं. आता फक्त चपाती लाटायच्या. चला चपात्या लाट. चपातीचं पीठ खूप पातळ झालं, कारण ते मगाशीच मळून ठेवलं होतं, त्यामुळे आता अजूनच खूप टाईम लागणार. मला पातळ पातळ पिठाच्या अजिबात चपात्या होत नाही बनवायला. आता एक एकदा तोडून चपाती बनवायला लागणार, जर नाही झालं तर. मायरा, काय चाललं तुझं? काय शोधतीयस तू फ्रीजमध्ये? तिने चावी काढली ना, तर चावी पूर्ण लॉक पण उघडायला लागली तिला. कुठे आहे माझ्या गण?
बाबा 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 ए बाबा
आता जस्ट चपाती झाले बनवून. खूप टाईम लागला, म्हणजे पण 20-25 मिनटं. चपातीचं पीठ पातळ होतं, त्यामुळे पहिला 2-3 नीट आल्या, पण नंतरच्या विशाल सकाळी बोलला मी चहा चपाती खाणार आहे. पहिलं बोला उपमा खाणार, तयारी लागल्या, मग बोला नको, मला चहा चपाती पाहिजे. बनवता बनवता तो झोपला. आता वाजले 11 आणि अजून तो उठला पण नाही आहे. चहा पण वाया गेला. चपातीचं ठीक आहे, भाजीसोबत खाऊ शकतो. असं त्याचं असतं काम, सांगतोय आणि करतो दुसरंच काहीतरी. तर त्याला उठून उठून वैताग आला आता. कधीपासून उठवतोय मायराने, पण तो उठतच नाही. त्यामुळे म्हटलं आता जाऊ दे, त्याच्या नादी लागणं काही फायदा नाही. त्यापेक्षा आपली आपली कामं करून घेणं, नाही तर मग तिथेच वेळ जातो त्याच्यापेक्षा. म्हणून आता भांडी घासते पहिली जेवणाची. भाजीला काहीतरी आता बघते आता काय करायचं. आज फ्रायडे, त्या दिवशी अंडे वगैरे झाले. मच्छीवाला पण नाही आला अजून, म्हणजे तो येतो ह्या टायमिंगपर्यंत, तो अजून आलेला नाही. मच्छी फ्राय केली असते, फ्राय आणि चपाती. आला नाही. म्हणजे आला तर 12-1 वाजेपर्यंत मच्छी घेणार, पण मग मायरा काय करते, एक एक भांडं काढायला गेली ना सगळी भांडी काढून ठेवते, त्यामुळे परत सगळे भांडे बेसिनमध्ये असतात. जेवण बनवते सगळं इथलं काढते उभं राहून, हळूहळू एक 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 टाकते बेसिनमध्ये आणि परत सगळी भांडी खराब असतात. आता फक्त चपात्या बनवणार, पण असं वाटतं माझं सर्व जेवण झालं, एवढी भांडी पडली बेसिनमध्ये. आता मी एकटीने, मी आणि मायरानेच नाश्ता केला तरी 4 पेले पडले. म्हणजे बघा विचार करा मायरा काय काय टाकत असेल बेसिनमध्ये. 3 ग्लास पडले. आणि तिची अशी सवय ना, एकदा पाणी पिलं ना परत त्या ग्लासात ते पाणी नाही पित, डायरेक्ट त्या बेसिनमध्ये टाकून देते. त्यामुळं म्हटलं आता त्याला झोपू दे तसंच, बाकीचं झाल्याचं भाजी राहिले फक्त बनवायची. म्हणून म्हटलं मी आता दळण करून होते, कारण उद्या विकेंड आहे. मग समजा कुठे बाहेर जायचा प्लॅन झाला तर मग ते दळण तशीच राहून जातात. त्यामुळं म्हटलं आज दळणं करून घ्यावी दोन्ही पण, म्हणजे टेन्शन नाही पडत. मग दळणं करून घेते, मग त्याला आल्यावर उठवते. एक दीड तास जाईल तोपर्यंत त्याची झोप होईल. तशी पण मायरा आता झोपणार नाही लगेच, त्यामुळं तिला पण नेते सोबत, ते खेळेल मी दळण करत. मग आल्यावर उठवते, म्हणजे त्याची पण झोप होईल आणि मग माझी दळणं पण होतील. चला दळणं करू आज. आता डायरेक्ट आम्ही दुपारी जेवलो आणि नंतरला आम्ही बोलली होती की चपाती भाजी काय ऑप्शन नव्हता, आणि मग नंतर मग अंड्याची पोळी आणि भुर्जी केली आम्ही. आणि एवढं गरम होतं ना प्रचंड. मी दिवसभर ड्रेस घातला होता पण मला काय सुचतच नाही आहे ड्रेसमध्ये, पूर्ण हातातून असं पूर्ण पाणी पाणी टपकते, एवढं गरम होतं. म्हणून मी परत मॅक्सी घातली आणि मॅक्सीत एवढं भारी वाटतंय ना की जशी गरमी जरा कमी होते म्हणून ती मॅक्सी आता आवडते मला. मग आता इव्हिनिंगचा टाईम झाला आहे म्हणून म्हटलं आता चपातीचं पीठ मळलं आहे विशालच्या टिफिनसाठी आणि आता मी चपाती बनवते, भाजी मटकीची भाजी करणार आहे. आता फटाफट आवरते, त्याचं आवरून देते, मग मी फ्रीच आहे. ते दोन दोन टाइम चपाती ना खूप कंटाळा येतो. काल 2-3 दिवस बनवलं होतं एक एक टाइम फक्त रात्रीची दिवसाची. मग आज म्हटलं नाश्त्याला चपाती नाही, जेवायला. आणि आता पीठ नॉर्मल आले त्यामुळे आता फटाफट संपणार. सकाळी खूप टाइम गेला.
मला बाबा आलाय का बघ. मायरा आता फ्रीजमध्ये बसले. कॉपीराईट पडून म्हणून मी दाखवत नाहीये, कारण की ते मी शर्ट नाही घातले त्याच्यामुळे. नेहमीच खाते असंच. आणि चावी तिने मुद्दाम कुठेतरी टाकली, ती भेटतच नाहीये सकाळपासून. भेटत होती चावी, काल पण भेटली. काल एकदा हरवली, मी पिनाने लॉक केलं, पण आज ते पिनाने पण लॉक होत नाही. मी सांगत पण नाही कुठे टाकले, सगळं शोधायला लागणार आता. काल पण मी सगळं शोधलं विचार केला काल, तेव्हा कुठे ते भेटली. चपात्या झाल्या. खूप गरम होतंय बापरे. चपात्या करताना पण ते पूर्ण नाही, पूर्ण असं रेड रेड झालं असं. आता बाहेरचं आवरते पटपट आणि मग भाजी टाकते, कारण की ते पाईप लावलं विशालने खाली गाडी धुते म्हणून, पण ते पाणी काय घेता येणार नाही मला, त्यामुळे मी बाकीचं आवरते तोपर्यंत, मग परत भाजीच्या तयारीला लागते. गरम होतंय, खूप इरिटेड होतंय आता. असं कोणी असं येऊन असं जरी ओरडलं, असं काही काम जरी सांगितलं तरी असं असं वाटतं त्याला असं ओरडावं जोरात. आणि ही मायरा नुसती, तिने अक्षरशः काचेची बॉटल फोडली तिने जामची आत्ता मग अशी. मी बाहेर बोलत होती विशालसोबत, आम्ही दोघं, आणि ही भाई आतमध्ये जामची बॉटल संपलेली होती. मी म्हटलं आज ती घासून त्याच्यात काहीतरी ठेवता येईल मला, म्हणून मी ती भांड्यांमध्ये बेसिंगमध्ये टाकली. तिने ती उचलली आणि डायरेक्ट अशी खाली आपटली रागात. ती काही पण करू शकते तिच्या डोक्यात जर आलं तर. हे बघा, मायराने काचेची बॉटल फोडली. मग ते आवरण्यात टाईम गेला. त्यानंतर म्हटलं आता तिने फोडले तर उगाच दुसरीकडे काच घुसेल म्हणून परत झाडू वगैरे मारून घेतलं. आणि नंतर ती अशी एकटीच खेळत होती. आता एवढ्या गाड्या आहेत घरात तरी पण तिला त्याच गाडीवर बसायचं होतं. मग त्यानंतर फायनली विशाल निघाला ऑफिसला जायला. आणि सगळ्यात हार्ड काम म्हणजे साबुदाणा भिजत घालणं. एकतर आमचा उद्या उपवास आहे आणि मला साबुदाणा भिजत घालायचा अजून पण प्रमाण समजत नाही. कधीतरी पाणी जास्त होतं, कधीतरी पाणी कमी होतं. विशाल असला तो घालतो बरोबर, पण आता तो नाही म्हटलं आज बघू आता कसं होतं. मग जरा कमी पाण्यात घातलं आणि नंतर मायराला घेऊन मी खेळायला गेली. असा काही होता आजचा आमचा दिवस. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू उद्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.